Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. आळंदीत संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांना काही प्रश्न विचारण्यात आले, त्यावर ते काय म्हणाले पाहूयात.
मला अतिशय समाधान आहे की अलंकापुरीमध्ये माऊलींचं दर्शन घेण्याकरता आणि विशेषतः साडेसातशेव्या जन्मोत्सवाकरता येण्याची संधी मला मिळाली. आपल्याला कल्पना आहे की ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या वारकरी संप्रदायाचा एक प्रकारे पायवा रचला आणि आपण असं मानतो की तुकाराम महाराजांनी त्याच्यावर कळस चढवला. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं अशा प्रकारचं वर्ष आहे. या सर्व आमच्या संतांचं, सत्पुरुषांचं जे काही त्यांचे विचार आहेत ते समाजामध्ये रुजले पाहिजेत, कारण ते कालजयी अशा प्रकारचे विचार आहेत. कितीही शतकं उलटली तरीही ते विचार हे योग्यच ठरणार आहेत, तेच आपल्याला दिशा देणार आहेत आणि म्हणूनच या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मला आता दर्शन घेऊन अतिशय समाधान लाभलेलं आहे.
सर, सीमा पर लगातार पाकिस्तान सीजफायर वायलेशन कर रहा है, रिलीजियस प्लेसेस हो, इनको टारगेट कर रहा है, सिविलियंस को टारगेट कर रहा है.
असं आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाकिस्तान एक आतंकवादी राष्ट्र आहे. त्यांनी आतंकवादाचंच नेहमी समर्थन केलं आहे, पण आता भारत थांबणार नाही. मोदीजींच्या नेतृत्वात योग्य उत्तर आमची सेना त्या ठिकाणी देते आहे. आमच्या सेनेवर आम्हाला गर्व आहे.
राज्यात काय काय खबरदारी घेतो आपण राज्यात?
सर, हिंदी में.
राज्यामध्ये कालच आम्ही बैठक घेतलेली आहे आणि वॉर बुक प्रमाणे जी जी काही खबरदारी घ्यायची आहे ती सगळी खबरदारी आपण घेतलेली आहे. सर्व प्रकारचं कॉर्डिनेशन, सर्व जिल्हा युनिट्सला योग्य प्रकारे इन्फॉर्मेशन आणि रिसोर्सेस देणं, या सगळ्या गोष्टी आपण केल्या आहेत.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत.
शरद पवारांनी म्हटलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे.
हो, आणि ताई स्वतः.
मला माहित नाही, हे तुम्ही एकतर सुप्रियाताईंना विचारा नाही तर अजितदादांना विचारा.
सर, हिंदी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.